जाण्यासाठी रेडी झाली आहे आणि आज मला उशीर झाला आहे आणि लिफ्ट अजून येत नाही आहे. त्याची वाट बघत बघत खूपच हे झालं. आता क्लासमध्ये मला येऊ देता का नाही येऊ देता काय माहिती. मी आता माझ्या फ्रेंडच्या घरी पोचली आहे, गाडी लावली आणि आता मी तिच्या घरी जाते. माझं जो रेडी झालेत ते मी आता तिच्या घरी घेऊन जाते. ही त्यांचं पार्किंग. तिच्या घरी पोचल्यानंतर तिचं रिॲक्शन बघू आपण, ती काय म्हणते असं. तिचं घर आहे तिसऱ्या मजल्यावरती. आता मी पोचली आहे, ते तुम्ही बघू शकता. माझी फ्रेंड येते. काय ग बाई, कशी आहेस?
ये ये ये.
बघ मी आता कुर्त्या शिवून आणलेत, बघ ओपन करून बघ तुला आवडल्यात का.
वाव वाव.
छान आहे ना? खरंच छान आहे. काल मी एवढे कंप्लीट केलेत तेवढे तुझ्या एवढे आणून दिलेत. आता तुझं काम काय आहे आता?
पॅकिंग करणं.
आणि प्रेस करणं, बटन लावणं हे तुझं काम आहे. माझं काम मी कंप्लीट केलं. छान वाटते
वाव. हम्म, मस्त एकदम भारी.
हो ना?
हम्म.
का किती मेहनत लागते. कंप्लीट करून आल्यानंतर तिला घडी करते ती, आता फोल्ड करून ठेवेन. आणि हे आमच्या बघा ऑनलाईनसाठी ऑनलाईन ते पॅकेज, हे छोटे पिशवी, हे काम हिच्याकडे लावलंय आता. आणि एक तिसरी पार्टनर आहे, ती गावाला गेली सध्या आता. ही अशी प्रोसेस असते ऑर्डर आल्यानंतर. प्रेस करून बटन लावून त्याला असं पॅक करायचं. आता ती ही पिशवी पण दाखव ना, हा अशी कॅरी बॅग पार्सलची, ही पार्सलची आणली आम्ही. याच्यात ॲड्रेस पण ठेवायला आपण व्यवस्थित ते आहे ना. बघा तुम्हाला दिसतंय का? हे ओपन करून दाखवू का? हां, इथं बघा आम्ही झेरॉक्स करून इथं लावतो आणि त्याच्यात मग नंतर इथं पॅक करतो. छान आहे ना? किती मेहनत आहे ग बाई सांग.
खूप.
दिवसभर याच कामात असं. मी आता घरी पोचली आहे. कॉलेज माझं पाच वाजता सुटते, पण मी चार वाजता निघते. हिला स्कूलमधून आणावं लागतं. चार वाजता तिला आणलं आणि नंतर माझ्या फ्रेंडच्या घरी गेले, ते तुम्ही ते बघितलंच. आणि <laughs> तिच्या घरून तिला काम लावून आली. आता मी माझ्या सोसायटीत पोचली. आता जाते लिफ्टजवळ. वाजलेत आता पाच साडेपाच झालेत. या दरम्यानमध्ये घरी आता पोचली. नंतर घरातले आता भरपूर कामं राहतील मला, यांचा अभ्यास घ्यायचं, नंतर माझा अभ्यास आहे, माझे पेपर येत आहे म्हणून.
हां, फायनली मी आज पोचली आणि आता जाईल लिफ्टमध्ये.